हॅलो.
हॅलो सासरे वा.
बोला की जावई बापू.
अहो, तुम्हाला फोन करणार नव्हतो, पण माझ्याकडे काय पर्यायच उरला नाही बघा. अहो, विषय कसा आहे माहिती का? ही तुमची पोरगी, अहो काय बोलाय गेलं की नुसती अंगावची ती ख्याव कोणी धावती, शब्दच पडून देणार, नुसती माघारी बोलती या. हा.
बर.
अहो, सकाळी ऊन पडल्या उठती या. तुम्हीच सांगा, मी आता करायचं काय? अहो, मी तुम्हाला फोन करणारच नव्हतो, पण आता माझ्या मार्गच उरला नाही काय.
अहो जावई बापू, कसं आहे, तुमच्या दोघांचा परपंच आहे, तुम्हीच एकमेकांना समजून घ्या आता.
अहो, पण तुम्ही बी वाईट दापा की हा.
आता जावाय बापू, तुम्हाला सांगणार नव्हतो, पण आता सांगतो. कसे, तुम्हाला जी फळकडू लागतंय ना, अहो त्याचा अख्खं झाडच माझ्याकडे राव.
आया आया.
काय सांगू तुम्हाला.
तुमचं तर माझ्यावर हालेत, डोळ्यातनं पाणी काढलं राव तुम्ही माझ्या.